एक महत्त्वाची बातमी समोर येते. शिवसेनेचे मंत्री मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेत. अनेक मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकलाय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde मंत्रिमंडळ बैठकीला उपस्थित होते, मात्र इतर मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकलाय. भाजपमध्ये होणारे पक्षप्रवेश आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेची नाराजी वाढली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांच्याकडून. विशाल, या बैठकीवर बहिष्कार टाकण्याचं कारण काय?
नक्कीच दीपाली, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती आणि या बैठकीमध्ये शिवसेनेच्या अनेक मंत्र्यांनी या बैठकीवरती एक प्रकारे बहिष्कार टाकलेला आहे. प्रामुख्याने या बैठकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि संजय शिरसाट हेच उपस्थित असल्याची माहिती मिळते. मात्र इतर मंत्र्यांची नाराजी ही स्पष्टपणे या बैठकीमध्ये दिसून आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या अनुषंगानं अनेक मंत्र्यांमध्ये नाराजी आहे, कारण का एकीकडे महायुतीत सगळ्या निवडणुका लढवल्या जातील अशी घोषणा प्रत्येक पक्षातील वरिष्ठ नेते जरी करत असले तरी स्थानिक पातळीवरती आपण जर पाहायला गेलं तर शिवसेनेला कुठेतरी डावलून या सगळ्या युती होत आहेत. मग कोकण पट्ट्यात जर आपण पाहायला गेलं तर कोकणामध्ये अनेक अशा युती झालेल्या आहेत की ज्या राष्ट्रवादींनी भाजपची युती झालेली आहे आणि शिंदेच्या शिवसेनेला बाजूला ठेवण्यात आलेला आहे. अशाच पद्धतीचा प्रकार नाशिक असेल किंवा इतर महाराष्ट्रामध्ये होताना दिसून येतो आणि याचाच राग आणि याचीच एक खंत जी आहे ही सगळ्या मंत्र्यांनी Eknath Shinde यांच्या समोर व्यक्त केली आणि त्यानंतर आम्ही या बैठकीला येणार नाही अशा पद्धतीचा पवित्रा हा Eknath Shinde यांच्या मंत्र्यांकडनं घेण्यात आला आणि त्यानंतर त्यांनी एक प्रकारे ह्या बैठकीवरती बहिष्कार घातला. दुसरीकडे जर आता आपण पाहायला गेलं तर आता एक बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये मात्र सगळे मंत्री आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी म्हणून आता आलेले आहेत. या भेटीअंती नेमकी या मंत्र्यांची काय नाराजी होती, मुख्यमंत्री यांची समजूत काढतात का, हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. दीपाली,
विशाल, महत्वाचं म्हणजे नेमका कोणत्या पक्षप्रवेशावरून इतकी नाराजी दिसते मुख्यत्वे?
नक्की दीपाली, याच्यामध्ये प्रामुख्यानं जे पक्षप्रवेश आपण जर पाहायला गेलं तर निवडणुका ह्या नगरपंचायती आणि नगरपालिकेच्या नगरपरिषदा जाहीर झालेल्या आहेत आणि अशा पातळीवरती स्थानिक जे पदाधिकारी आहेत, याच्या आधीच एक जी बैठक झाली होती समन्वय समितीची, प्रामुख्यानं वरिष्ठ नेत्यांमध्ये जर पकडायला गेलं तर देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि Eknath Shinde यांची एक बैठक झाली होती आणि या बैठकीत एक निर्णय घेण्यात आला होता की महायुतीतले कुठचेही पदाधिकारी
निश्चितच विशाल, तुम्हाला थोडंसं थांबवते. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सर आहेत. सर, शिवसेनेचे मंत्री हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेत. मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बहिष्कार बैठकीवर बहिष्कार टाकलेला आहे, कारण याचं कारण म्हणजे भाजपमध्ये जे सुरू असलेली इन्कमिंग यावरून ते नेते हे नाराज असल्याचं दिसतंय. काय तुम्ही याचं विश्लेषण कराल?
नाही, असं आहे की आघाडी असेल किंवा युती असेल, एक मुळात एक पथ्य पाळलं जातं की इंटरनल पोचिंग ज्याला म्हणतात, एकमेकांच्या पक्षातल्या लोकांना संमतीशिवाय कोणीही प्रवेश देऊ नये असं एक त्याच्यामध्ये अलिखित असा एक करार असतो मित्रपक्षांमध्ये. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी नेत्यांची फोडाफोडी चालू आहे. दुसरं असं आहे की सगळीकडे काही युती होणं शक्य नव्हतं, पण परंतु अनेक ठिकाणी विरोधी पक्षाबरोबर युती होते पण सहकारी पक्षाबरोबर होत नाही, याचाही मला वाटतं कुठेतरी पडसाद उमटतायत. अनेक ठिकाणी भाजपा आणि तिथल्या शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा राष्ट्रवादी दोन राष्ट्रवादीची युती होते, कुठे कुठे शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांची पण युती झालेली आहे. तर याच्यामुळे स्वाभाविकच मला वाटतं की त्याचे पडसाद उमटतायत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या समीकरणातून जे काही घडामोडी होत असतात त्याचे राज्याच्या राजकारणावर परिणाम होऊ नयेत याची काळजी नेत्यांकडून घेतली जाते. पण मला वाटतं की काही विशेषतः कल्याण डोंबिवलीमध्ये असेल की ज्या पद्धतीने फोडाफोडीचं राजकारण चालू आहे त्याच्याबद्दलची कुठेतरी मला वाटतं की शिवसेनेमध्ये एक प्रतिक्रिया आलेली दिसते. कारण डोंबिवलीमध्ये आज आज आणि काल जे प्रवेश झाले त्या संदर्भात निश्चितपणे त्यांच्या तक्रारी आहेत. या याबाबतच मला वाटतं कदाचित आज मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करून पुढच्या काळामध्ये काय पथ्य पाळायचे, कारण आता हे नगरपालिका येते, याच्यानंतर जिल्हा परिषदा येतील, त्याच्यानंतर महापालिका येतील आणि मग हेच सत्र सुरू राहिलं तर स्वाभाविक मग पक्षाच्या मित्र पक्षांमध्ये संघर्ष निर्माण होऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून मला वाटतं की या संदर्भात काही बोलणी आवश्यक त्यांना वाटली असावी. दीपाली,
निश्चितच अभय सर, शिंदेच्या मंत्र्यांची सरकारमध्ये कुठेतरी घुसमट होत आहे का असं यावरून वाटतंय का?
नाही, घुसमट म्हणण्यापेक्षा जेव्हा पक्षाचा विस्तार करण्याचा प्रयत्न एका पक्षाकडून होतो त्याची झळ दुसऱ्या पक्षाला बसू शक बसते. दुसरं असं आहे की राज्याचं नेतृत्व निवडणुकीपूर्वी त्यांच्याकडे होतं शिवसेनेकडे, आणि निवडणुकीनंतर त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक होऊ नये, ते नेतृत्व राहिलं नाही याची सल कुठेतरी आहे. ती जर आता पाळली जात नसतील तर त्यातून संघर्ष निर्माण होतो. आता या संघर्षाची काही लगेच काही कुठली परिणती होणार नाही, पण एक लक्षात घेतलं पाहिजे की दोन हजार एकोणीसला जे महाराष्ट्रातलं राजकारण एकदम बदललं त्याची मुळं जी होती ती दोन हजार सतराच्या संघर्षामध्ये पेरली गेली होती. त्याच्यामुळे अशा संघर्षामधून मग जे नेतृत्व तयार होते त्याच्यातनं अंतर वाढत असतं. त्यामुळे जे प्रगल्भ नेते असतात किंवा राजकीय पक्ष असतात ते अशा वेळेस संघर्ष टाळतात. एखाद्या नगर परिषदेसाठी या टोकाला जाणार नाहीत, मतभेद याची काळजी घेत असतात, ती घेतली गेली नाही तर अशा समस्या उद्भवणार हे तर निश्चित आहे. दीपाली,
निश्चितच अभय सर, फडणवीसांनी म्हटलंय की पथ्य दोघांनी पाळावेत, उल्हासनगरात तुम्ही तेच केलं आणि एकमेकांना प्रवेश देऊ नका असं सुद्धा फडणवीसांनी सुनावलेलं आहे. काय नेमकं याचं परिवर्तन याच्यात कशात नेमकं होऊ शकतं? तोडगा निघू शकतो, काही नाराजी दूर होऊ शकते?
नक्की असं आहे की या निवडणुका स्थानिक पातळीवरच्या असतात, तिथली गणितं वेगळी असतात. राज्याच्या राजकारणात हे दोन पक्ष असले तरी त्या स्थानिक पातळीवर ते नेते त्यांचं राजकारण सगळं एकमेकांच्या विरोधात राजकारण बेतलेलं असतं. अशा वेळेस संघ इकडे तिकडे जातात लोक. तो विरोधी पक्षात जाण्यापेक्षा आपल्याच मित्र पक्षात जात असेल तर काही अडचण नसायचं कारण नाही, अडचण असायचं कारण नाही. तर त्याची चर्चा आधी झाली पाहिजे. एकमेकाला विश्वास, ते आमच्याकडे येत आहेत आणि आम्ही नाही घेतलं तर ते दुसऱ्या पक्षात जातील, त्यापेक्षा आम्ही वगैरे या पद्धतीने पूर्वी राजकारण झालेलं आहे, नाही असं नाही. ते त्या त्या संदर्भात जर चर्चा करून अशा गोष्टी झाल्या तर त्या त्यातून काही संघर्ष वाढणार नाही. परंतु त्या पक्षाचं त्या जिल्ह्यातलं वर्चस्व संपवण्यासाठी जर अशा पद्धतीने निवडणुकीच्या निमित्ताने रणनीती केली असेल, दीर्घकालीन राजकारणाच्या बांध दृष्टीने काही बांधणी केली जात असेल तर निश्चितपणे त्याचे पडसाद उमटतील. आणि मला असं वाटतं की त्याच संदर्भात आज चर्चा होईल. काही किमान च्या काळामध्ये, कारण अजून महापालिका निवडणुका, जिल्हा परिषद निवडणुका यायच्या आहेत, त्यावेळेस तरी किमान या दृष्टीने किमान चर्चा व्हावी, किमान किमान पूर्वकल्पना द्यावी. कारण आज डोंबिवलीचे जे प्रवेश झाले ते तिथे कोणाकोणाचे प्रवेश होणार त्याबद्दल जी कमालीची गुप्तता पाळली गेली आणि ऐन वेळेला ही नावं म्हणजे पक्षातल्या लोकांना पण सांगितलेली नव्हती, ऐन वेळेला ही नावं बाहेर आली. त्याच्यामुळे मला वाटतं की कदाचित तो संघर्ष आणखी वाढला असावा. पुढच्या काळामध्ये याची याची पथ्य पाळावी त्या दृष्टीने काही चर्चा होऊ शकते. दीपाली.
निश्चितच अभय सर, आपण असेच सोबत राहा. तर नेमक्या कोणकोणत्या मंत्र्यांनी या मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला होता आपण पाहूयात. उद्योगमंत्री उदय सामंत, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, त्याचबरोबर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे या मंत्र्यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला. पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट आणि त्याचबरोबर रोजगार हमी मंत्री भरत गोगावले हे सुद्धा मंत्री नाराज असल्याचं कळत आहे. राज्यमंत्री योगेश कदम, राज्यमंत्री आशिष जयस्वाल, त्याचबरोबर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक या शिंदेच्या मंत्र्यांनी सुद्धा मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकलाय. तर हे नेते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले. दरम्यान दरम्यान बावनकुळेंनी या नाराजी नाट्यावर नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
निवडणुकी असल्यामुळं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रभारी मंत्री असल्यामुळं त्या त्या जिल्ह्यात मंत्र्यांनी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली. शिवसेनेचे मंत्रीसुद्धा त्या ठिकाणी आपापल्या भागात आहे आणि राष्ट्रवादीचे आहे, त्यामुळं आज मंत्रिमंडळाची संख्या कमी होती. एकनाथजी शिंदेसाहेब स्वतः बैठकीला होते, माननीय अजितदादा होते. आताही बैठकी सुरूच आहे. आज इन्फ्रास्ट्रक्चर समितीची बैठक झाली, आता फॉरेस्टची बैठक सुरू आहे. त्यामुळं कुठेही त्या ठिकाणी जो एक मीडियामध्ये किंवा काहीतरी परसेप्शन निर्माण करण्यात आला की आजच्या बैठकीत मंत्री नाही आहे, हे चुकीचं आहे. आजच्या बैठकीत मंत्री नसणे म्हणजे केवळ निवडणुकीची.
तर विशेष डोंबिवलीत इन्कमिंग वरून या मंत्र्यांमध्ये नाराजी आहे. फडणवीस शिंदेच्या मंत्र्यांचे इनसाइड स्टोरी समोर येते आहे. डोंबिवलीतल्या प्रवेशावर शिंदे गटानं नाराजी व्यक्त केली आहे आणि त्यानंतर फडणवीसांनी देखील सुनावलंय.
देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार साहेब हे तिघेही नेते त्या ठिकाणी बसून याबद्दलचा निर्णय घेतील. परंतु ही गोष्ट खरी आहे की आमचे काही पदाधिकारी किंवा काही माजी लोकप्रतिनिधी काही एकनाथजीकडे गेले, एकनाथजीचे काही भाजपमध्ये आले, काही अजितदादाकडे गेले. त्यामुळं मला असं वाटतं की थोडा या ठिकाणी काही नाराजी तयार झाली असेल, पण आजच्या बैठकीत हा कारण नव्हता.